नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. शारदीय नवरात्राला आता दोन दिवस होत आलेले आहे आणि आता उद्या आहे तिसरी माळ. तिसरी माळ आपण नवदुर्गांपैकी चंद्रघंटा देवीला समर्पित केलेली आहे. तर चंद्रघंटा देवी ही अतिशय शांतताप्रिय देवी आहे. तिला आपण आता उद्या दूध किंवा दुधापासून आपण जे पदार्थ बनवतो त्याचा नैवेद्य दाखवणार आहोत. नवरात्रीमध्ये प्रत्येक दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपण या नवरात्रीच्या कालावधीमध्ये अनेक सेवा करत आहोत, दुर्गा सप्तशतीचं पठण करत आहोत आणि आता आपण त्या त्याबरोबर आपल्याला अजून बऱ्याच काही सेवा करायच्या आहे. त्यामध्ये खूप महत्त्वाची लक्ष्मी प्राप्तीची, महालक्ष्मीची खूप आवडती सेवा म्हणजे ती आहे कवड्यांची सेवा. तर प्रत्येक घरामध्ये कवड्या आणून ठेवलेल्या असतील, काहींच्या घरामध्ये पहिल्याच असतील आणि ज्यांनी आणलेल्या नसतील त्यांनी आता आज आणून ठेवायच्या आहेत. तर आपल्याला तिसऱ्या माळेला करायचा आहे कवड्यांची उपाय करायचा आहे आपल्याला, कवड्यांची सेवा आहे उद्याला. तर ती कशी करायची ते बघून घेणार आहोत. तर प्रत्येकाच्या घरामध्ये ज्या सात कवड्या आणलेल्या आहेत, कवड्या आणताना आपण सात घेऊन येणार आहोत. तर त्या सात कवड्या आणताना आपल्याला आणायच्या आहेत पांढऱ्या कवड्या. तर पांढऱ्या कवड्या घेऊन येता घेऊन आल्याच्या नंतर त्या आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. कवड्या धुतल्याच्या नंतर त्याला आपल्याला थोडीशी हळद पाणी हळद आणि पाणी मिक्स करून त्यामध्ये कवड्या अशा व्यवस्थित चोळून घ्यायच्या आहे, म्हणजे कवड्या थोड्याशा पिवळसर दिसतील. अशा पद्धतीने आपल्याला कवड्या करून घ्यायच्या आहेत. कवड्या झाल्या अशा पद्धतीने कवड्या झाल्याच्या नंतर आपण त्यांना उजव्या हातामध्ये ठेवणार आहोत. उजव्या हातामध्ये घटस्थापनेसमोर बसायचं, उजव्या हातामध्ये आपण त्या कवड्या घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये त्या आणि त्यामध्ये मग आपण कोणती कोणती सेवा करणार आहोत ते आता बघू. तर उजव्या हातामध्ये कवड्या ठेवल्याच्या नंतर आपण एकदा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करणार आहोत, एकदा श्री सुक्तमचं पठण करणार आहोत. सोळा वेळा आपल्याला लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे, सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे, सोळा वेळा कुबेर मंत्र म्हणायचा आहे, सोळा वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे, सोळा वेळा नवार्णव मंत्र म्हणायचा आहे आणि एक माळ आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांची करायची आहे. तर नवार्णव मंत्र कोणता? ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे आपला हा नवार्णव मंत्र आहे. तर या मंत्राचा आपल्याला सोळा वेळेस जप करायचा आहे. श्री सुक्तम आणि व्यंकटेश स्तोत्र हे तुम्हाला ज्या पद्धतीने तुम्हाला म्हणता येईल त्या पद्धतीने संस्कृतमध्ये म्हणू शकता किंवा प्राकृतमध्ये जरी म्हटलं तरी पण चालेल. तुम्हाला ज्या पद्धतीने सोयीस्कर होईल त्या पद्धतीने तुम्ही तो ती सेवा करायची आहे. एवढी सेवा करून झाल्याच्या नंतर आपण ह्या कवड्या लाल कापडामध्ये गुंडाळून छोटी एक पोटली बनवायची त्याची आणि घटस्थापनेसमोर आपण बघा काल हे ठेवलं होतं, काल आपण लवंग आणि विलायची आणि सुपारीची सेवा केलेली आहे. त्याच याच्यामध्ये आपण त्याच्याच शेजारी आपण ही लाल पोटली कवड्यांची ठेवणार आहोत. आता ही सेवा फक्त आपण तिसऱ्याच माळीला करणार आहोत का, तर नाही, तुम्ही सप्तमीला करू शकता, अष्टमीला करू शकता, नवमीला देखील ही सेवा करू शकता. आणि ही सेवा करून तुम्हाला जे करायची असेल तर करू शकता, नाही तर मग दसऱ्याच्या दिवशी तुम्ही ती पोटली उचलून आपल्या तिजोरीमध्ये म्हणा किंवा कपाटामध्ये ती पोटली ठेवू शकता. ही पोटली नुसती ठेवली आणि परत याच्याकडे बघितलं असं करायचं नाही. ही पोटली प्रत्येक वेळेस, आता बघा पुढच्या महिन्यामध्ये आपल्याला कोजागिरी पौर्णिमेची देखील सेवा करायची आहे लक्ष्मी प्राप्तीची, तर त्या लक्ष्मी प्राप्तीच्या सेवेसाठी तुम्ही ह्या कवड्यांचा वापर केला तरी देखील चालेल. त्यानंतर मग प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला, अष्टमीला तुम्ही या सेवा करायच्या आहेत. ह्या सेवा जेवढ्या जास्त वेळेस आपण करू तेवढ्या जास्त अनेक पटीने आपल्याला त्या लाभदायक असतात. त्यांचं जे ह्या कवड्यांची सेवा केली तरी पण त्या त्या सेवेची आपली ताकद वाढत असते. त्यासाठी आपल्याला ह्या सेवा करायच्या आहेत. नुसतं धूळ धुळीत पडल्या नाही पाहिजे त्या कवड्या. होणार असतं तुमच्याकडून ह्या सेवा होणार असेल तरच तुम्ही कव कवड्या विकत घेऊन या किंवा ह्या कवड्यांची सेवा करा. नुसतं देवाऱ्यामध्ये धूळ खात पडलेल्या आहेत असं होता कामा नये. तर अशा पद्धतीने ही सेवा आहे. खूप प्रभावी सेवा आहे लक्ष्मी प्राप्तीची. तुम्ही करून बघा, घरामध्ये खूप पॉझिटिव्ह एनर्जी येते आणि आपल्याला खूप असं पॉझिटिव्ह वाटतं घरामध्ये, एकदम घरामध्ये प्रसन्न वातावरण राहतं. या नवरात्रीच्या काला कालावधीमध्ये आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये आई भगवती ही सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करणार आहे. तर या आई भगवतीला प्रसन्न करण्यासाठी आपण जितक्या जास्तीत जास्त सेवा करणार करता येतील तेवढ्या करणार आहोत. त्या त्यामध्ये आपण नव नवार्णव मंत्राची देखील आपल्याला सेवा करायची आहे. जेवढ्या जास्तीत जास्त वेळा आपल्याला नव नवार्णव मंत्राच्या मंत्र जप करता येईल तेवढा देखील करायचा आहे. आणि त्या पद्धतीने आपल्याला ही कवड्यांची, आता लवंगांची देखील आपण सेवा करणार आहोत. ह्या सेवाही करायच्या आहेत आपल्याला. आणि अजून आपल्याला त्याचबरोबर होम हवन देखील आता आपण करणार आहोत. या सर्व तुम्हाला आता व्हिडिओ येत राहतील, त्या पद्धतीने तुम्ही सेवा करत राहा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.